नमस्कार, गुरुच्या ऑन the spot रिपोर्टमध्ये मी तुमचं मनापासून स्वागत करतो. मी आत्ता आहे श्री क्षेत्र पेढ्याचा भैरोबा या परिसरात मी आत्ता आहे आणि सातारा नगरपालिकेच्या वतीनं पेढ्याचा भैरोबा या डोंगरावरती वृक्ष लागवड संपन्न होणार आहे. त्या अनुषंगानं या ठिकाणी खड्डे खणल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. येणार आहे साधारणतः 15,000 झाडं पेढ्याच्या भैरोबावरती लागणार आहेत अशी माहिती समजते आहे. महत्त्वाचा मुद्दा असा आहे की सातारा नगरपालिकेच्या वतीनं खूप चांगल्या पद्धतीनं इतक्या मोठ्या प्रमाणावरती झाडं एका ठिकाणी लागणार आहेत ही निश्चितच आनंदाची आणि अभिनंदनीय बाब आहे. या बाबतीत सातारा मुख्याधिकारी तथा प्रशासक अभिजित बापट यांचं प्रथमतः गुरुच्या बातम्या टीमतर्फे मनापासून अभिनंदन आम्ही करत आहोत. पर्यावरणाच्या दृष्टीनं सातारा शहराची समृद्ध वाटचाल होण्यासाठी वृक्ष लागवड आणि संवर्धन हा कळीचा मुद्दा आहे. अनेकदा असं होतं की वृक्ष लागवड केली जाते, मात्र त्याच्या संवर्धनाकडे दुर्लक्ष केलं जातं. खरं तर देखभाल आणि दुरुस्ती हा त्यातला कळीचा मुद्दा आहे. संबंधित संस्था असतील, संबंधित व्यक्ती असतील, संबंधित नागरिक असतील किंवा संबंधित ठेकेदार असतील, यांच्या माध्यमातून आजपर्यंत सातारा शहरामध्ये जिथं जिथं झाडं लावण्यात आली त्याची देखभाल आणि दुरुस्ती न केल्यामुळं अनेकदा अनेक वृक्ष हे लावून देखील जिवंत राहू शकले नाही. सोपस्कर पार पाडले जातात, मात्र प्रत्यक्षात वृक्ष लागवड करून त्याचं संवर्धन करत असताना ज्या काही अडचणी येत असतात त्या अडचणींचा निपटारा करायचा कोणी हा खरं तर प्रश्न आहे. आणि हे करत असताना या संदर्भात तज्ज्ञांचं मार्गदर्शन हे खूप मोलाची गोष्ट आहे. आत्ता आपण पाहत आहोत की या परिसरामध्ये विविध ठिकाणी आपण पाहतो की ठिकाणी ठराविक खड्डे खणले जातात, त्याची बिलं निघली जातात, मात्र त्या खड्ड्यांमध्ये तितकीशी झाडं लागलीत का? तर या संदर्भात आता अद्ययावत तंत्रज्ञान आहे की ज्यामध्ये जिओ टॅगिंग तुम्ही करू शकता. या जिओ टॅगिंगच्या माध्यमातून प्रत्येक झाडाची ग्रोथ कशी झाली आहे हे सुद्धा आपल्याला पाहायला मिळतं, असं काही तज्ज्ञांचं म्हणणं आहे. प्रामुख्यानं या सर्व गोष्टींचा पालिका अवलंब करणार आहे का? याचबरोबर महत्त्वाची जी भूमिका आहे ती लावलेलं झाड हे नेमकं कोणतं असणार आहे, या परिसराच्या वातावरणीय बदलाला अनुसरून महत्त्वाचं असणारं किंवा इथं त्याचं सस्टेनेबल राहणं किंवा त्याचा शाश्वत विकास होण्यासाठीची त्याची जी गरज आहे त्यासाठी त्याला लागणारं खत आहे, पुरेसं मुबलक पाणी आहे, याची व्यवस्था देखील संबंधित यंत्रणेला करावी लागणार आहे आणि त्याचं मॅनेजमेंट किंवा त्याचं व्यवस्थापन देखील करण्याची जबाबदारी संबंधित विभागाने घेतली आहे का, हा देखील महत्त्वाचा प्रश्न आहे. वृक्ष लागवडीची चळवळ होणं गरजेचं असतं, पण बऱ्याचदा याचे इव्हेंट साजरे केले जातात. अनेकदा वृक्ष चळवळीच्या डांगोरा पिटणाऱ्या अनेक मंडळींकडून ज्यावेळेस प्रत्यक्षात सातारा शहरातील विविध ठिकाणी वनव्यासारखे प्रकार होतात त्यावेळेस ही मंडळी असतात कुठं? फक्त सूचना आणि सल्ले देण्यामध्ये मशगूल असणारी अनेक मंडळी की जी स्वतःला पर्यावरणवादी म्हणून घेतात, मात्र ज्यावेळेस अशा ठिकाणी कुठं पर्यावरणाच्या दृष्टीनं एखादी महत्त्वाची भूमिका असते त्यावेळेस ही मंडळी जातात कुठं किंवा ती गप्प का बसतात, हा देखील कळीचा मुद्दा ऐरणीवर आलेला आहे. एकूणच सातारा शहराच्या पर्यावरणाच्या दृष्टीनं निश्चित स्वरूपामध्ये काही चांगले गट, काही चांगले ग्रुप अद्याप आपलं काम अविरतपणानं चालू करून त्यांनी देखील आपल्या कामातून त्यांची पोचपावती दिलेली आहे. अशा विविध संस्था, व्यक्ती यांच्या माध्यमातून या ठिकाणची वृक्ष संगोपनाची जबाबदारी ही जरा दिली, विविध शाळा आहेत, विविध महाविद्यालय आहेत, या परिसरातले नागरिक आहेत, यांच्याकडे जर या वृक्षाचं दायित्व दिलं, प्रत्येकाला जर त्याचं पालकत्व दिलं तर निश्चित स्वरूपामध्ये या परिसरामध्ये खणलेल्या खड्ड्यांमध्ये नुसतीच झाडं लावली जाणार नाही, तर त्याचं संगोपन देखील चांगल्या पद्धतीनं होईल. प्रत्यक्षात इथं काही झाडं देखील इथल्या नागरिकांनी, स्थानिकांनी लावलेली आहेत, ती देखील फुलल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. आणि नव्यानं या ठिकाणी आता खड्डे खणून सुमारे 15,000 किंवा त्यापेक्षाही झाडं ही लावली जाणार आहेत. ही नेमकी देशी प्रजातीची झाडं असणार आहेत का विदेशी प्रजातीची असणार आहेत ह्याच्या संदर्भात नक्की माहिती आत्ता नाही आहे. मात्र पर्यावरणीय बदलाला अनुसरून आणि इथल्या स्थानिक नागरिकांना ज्याचा फायदा होईल अशा पद्धतीचीच वृक्ष लागवड या ठिकाणी केली जावी अशी माफक अपेक्षा निश्चितच इथल्या नागरिकांची आहे. अनेकदा शतकोटी वृक्ष लागवडीचे संकल्प केले जातात, प्रत्यक्षात एका दिवसाची मोहीम राबवली जाते, झाडं लावली जातात, खड्डे खणले जातात, मात्र पुन्हाच त्या खड्ड्यामध्ये पुढच्या वर्षी नवीन झाडं लावली जातात. म्हणजे खड्डे तेच असतात, नव्यानं त्याची बिलं निघतात. असाच सगळा कारभार आजपर्यंत चालत आल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. त्यामुळं एकूणच लोकसंख्येच्या प्रमाणामध्ये आपण एक वृक्ष कापलं, तोडलं तर त्याच्या प्रमाणामध्ये किमान 100 किंवा 10 तरी झाडं लावली गेली पाहिजेत असा काही नियम आहे. आणि त्या नियमाची अंमलबजावणी खरंच होते का? कुठेही विकासात्मक कामं करत असताना नगर परिषदेच्या माध्यमातून असेल, वन विभागाच्या माध्यमातून असेल, त्याला परवानगीचे सोपस्कार आहेत. मात्र परवानग्या दिल्या जातात, पण त्यानुसार खरंच त्यांनी तितकी झाडं लावलीत का, ती नक्की कुठं लावलीत ह्याची शहानिशा करण्याची जबाबदारी नक्की कुणाची आहे? आपण पाहत आहोत, माझ्या पाठीमागं आपल्याला दिसत आहे की इथं हा पूर्ण रस्ता करण्यात आलेला आहे. त्या त्या म्हणजे भैरोबाच्या वरच्या बाजूला पूर्वी आपण आला असाल भैरोबाकडे तर तुम्हाला लक्षात येईल, हा पूर्ण सलग असा डोंगर वर चढायला आपण 2 तारापर्यंत जात होतो. मात्र आता इथं जी काही म्हणूयात कामं सुरू झालेली आहेत, यामध्ये रस्त्याचं काम देखील इथं चालू झालेलं आहे. विशेषतः पेढ्याच्या भैरवाच्या डोंगरापासून वरचा जो पार्ट आहे, डोंगराचाच भाग येणार आहे, त्या रस्त्याला खोदून हा रस्ता बनवण्यात आलेला आहे. आपण इथं पाहू शकतो की इथं डोंगरावरून वाहून येणारं पाणी हे जाण्यासाठी इथं छोट्या पाईपा देखील टाकलेल्या आहेत आणि या पाईपांच्या माध्यमातून पावसाचं पाणी जाणार आहे. खरं तर आता हे सर्व पाणी कशा पद्धतीनं मंदिर परिसरापर्यंत जाते हे देखील पाहणं तितकंच महत्त्वाचं राहणार आहे. Guruchya batmyaचा हा ऑन the spot report पेढ्याचा भैरोबा परिक्षेत्रामध्ये आपण केलेला आहे. एकूणच या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये वृक्ष लागवड करण्यात येणार आहे. त्या अनुषंगानं खड्डे खणण्यात आलेले आहेत. या ठिकाणी पेढ्याच्या भैरवाचं जे भैरवनाथाचं मूळ मंदिर आहे त्यापासून पुढचा जो वरचा टप्पा आहे, जो डोंगराचा काही भाग आहे, तो डोंगराचा काही भाग फोडून तिथं रस्ता बनवण्यात आलेला आहे. आणि एकूणच या परिसरामध्ये भविष्यकाळामध्ये त्या काळामध्ये श्री क्षेत्र पेढ्याचा भैरवनाथ हे धार्मिक पर्यटन स्थळ म्हणून नावारूपाला येण्यासाठीची जी व्यवस्था आहे तीच खऱ्या अर्थानं इथं केली असल्याचं प्राथमिक अवस्थेत दिसून येत आहे. एकूणच या Guruchya batmyaचा जो ऑन the spot report आहे यामध्ये पुढच्या टप्प्यामध्ये नेमकं काय कामकाज होणार आहे हे संबंधित अधिकाऱ्यांना विचारणार आहोत. एकूणच या सर्व परिक्षेत्रामध्ये येथील स्थानिकांना आवश्यक असणारी प्रजातीची वृक्ष लागवड इथं होणार आहे का, फुलं झाडं आहेत, फळझाडं आहेत ती असणार आहेत का, आणि इथल्या नागरिकांना देखील त्याचा किती लाभ होणार आहे, त्याचं जतन कसं होणार आहे, या ठिकाणी निश्चितच सुरक्षेच्या दृष्टीनं देखील उपाययोजना हा देखील महत्त्वाचा टप्पा इथं राहणार आहे. कारण की ज्यावेळेस गर्द वनराई इथं होणार आहे तिथं निश्चितच प्रेमीयुगल असतील किंवा अन्य प्रकारचे गैरप्रकार देखील इथं घडण्याची शक्यता नाकारता येत नाही. या अनुषंगानं सुसज्ज असं लाईटची व्यवस्था असेल, CCTV असेल आणि एकूणच भविष्यकाळातील पर्यटनाच्या दृष्टीने ज्या ज्या उपाययोजना आहेत त्याचे सर्व ते बारीक सारीक मुद्देसुद्धा पालिकेनं लक्षात घेऊन तिथं त्याचं काम चोख रीतीनं करणं गरजेचं आहे आणि याच्यावरती Guruchya batmyaचं लक्ष राहणार आहे.